Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पंढरपुरात कोयता गँगचा धुडगूस, भर दिवसा तरुणावर भर चौकात झाले वार. पंढरपुरात परवाच एक रस्त्यात भर दिवसा कोयत्यानेच एकाला मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा आज कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात कोयता गँग गुन्हेगारीची दहशत माजवत आहेत. पोलिसांनी वेळेतच मुसक्या आवळण्याची वेळ आली आहे. पंढरपूर शहरात परवाच येथील गजानन महाराज मंदिरासमोर एकाच कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली असताना आज पुन्हा एकदा कोयता गँगने कालिका चौक अठरा वर्षीय तरुणास माझ्याकडे का बघतो म्हणत पाच सहा जणांनी गोपाळपूरकडून येणाऱ्या अठरा वर्षीय तरुणास भर चौकात पाण्याच्या टाकीजवळ कोयत्याने मारहाण केली. पाच सहा जणांकडून मारहाण करण्यात आलेल्या तरुणाचे नाव उबेद जाकीर तांबोळी, वय वर्ष अठरा, राहणार कालिका चौक, पंढरपूर येथील असून सदर तरुण हा गोपाळपूरकडून घराकडे येत असताना काही इसमांनी माझ्याकडे का बघतो म्हणत कोयत्याने मारहाण केली आहे. यामध्ये हा उबेद जाकीर तांबोळी किरकोळ जखमी झाला आहे. तांबोळी याच्यावर जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे समजते. सदरची घटना शहर पोलिसांना समजताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.